नमस्कार मित्रांनो, काल तुम्ही सर्वांनी जो नांदणी ते कोल्हापूर ह्या पदयात्रेला प्रतिसाद दिला तो प्रतिसाद बघून मोठ्या मोठ्यांचे धाबे दणाणले आहेत. त्यामुळं त्यांनी वाट वाकडी करायची ठरवली आहे. म्हणजे आत्ता जसे मला माझ्या मित्रांच्याकडून कॉल येत आहेत किंवा स्क्रीनशॉट शेअर होत आहेत, एका मोठ्या त्रयस्थ संस्थेकडून वनताराची बाजू घेणारे व्हिडिओ बनवण्यासाठी लोकांना पैसे ऑफर केले जात आहेत आणि त्याचा पहिला बळी गेला आहे तो म्हणजे हिंदुस्थानी भाऊ. त्यानं ऑलरेडी एक व्हिडिओ टाकला आहे, त्यानं त्या अनंत अंबानीची चाटायला सुरुवात केली आहे आणि कसं आपल्या नांदणी मठात हत्तीचे हाल होत होते, आपण हत्ती कसा मोहरमच्या कार्यक्रमाला पाठवला, हे सगळं त्या हिंदुस्थानी भाऊनं सांगितलेलं आहे. इतक्या दिवस सगळ्या मुद्द्यांवर गप असणारा हिंदुस्थानी भाऊ ह्या मुद्द्यावर बोलायला आहे, कारण त्याला अनंत अंबानीची चाटायची आहे. पण मला कोल्हापुरातील सर्व इन्फ्लुएन्सरना सांगायचं आहे, मित्रांनो, आपण कोल्हापुरी आहोत, स्वाभिमानी आहोत, एक वेळ उपाशी मरू पण असल्या भिकेला बळी पडू नका. मित्रांनो, कोल्हापूरचं नाव जगात ह्यासाठीच आहे की कोल्हापूरची जनता स्वाभिमानी आहे आणि कोल्हापूरच्या जनतेने एकदा ठरवलं की ठरवलं. आणि मित्रांनो, माझी सर्व मित्रांना, सर्व व्हिडिओ बघणाऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे, हे आंदोलन, ही चळवळ, ही मुवमेंट कमकुवत करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जात आहेत, पण आपण सर्वांनी एकमेकांशी, एकमेकांवर विश्वास ठेवून एका चांगल्या विचारावर म्हणजे मा माधवी हत्ती ही परत आणण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. त्यामुळे सर्वांनी घट्ट राहायचं आहे, कोणत्याही आमिषाला बळी पडायचं नाही, कोल्हापूरच्या स्वाभिमानाला गालबोट लागेल असं कोणतंही कृत्य आपण करायचं नाही आहे. मित्रांनो, लवकरच आपली माधुरी हत्ती परत येईल आणि आपल्या या लढ्याला यश मिळेल. त्यामुळं सर्वांनी सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की असे व्हिडिओ बनवणाऱ्यांचे व्हिडिओ रिपोर्ट करा. माझा जो परवा दिवशीचा व्हिडिओ आहे त्याच्यावर ऑलरेडी दोन कॉपीराईट स्ट्राईक आलेत. आजपर्यंत मी यूट्यूबवर बघितलं होतं की कॉपीराईट स्ट्राईक येतात, इथं जे साधं गाणं असतं, ट्रेंडिंगचं गाणं वापरलं म्हणून आपल्या त्या व्हिडिओला कॉपीराईट स्ट्राईक आला आहे. मित्रांनो, कॉपीराईट स्ट्राईक येऊ दे, हे अकाउंट डिलीट होऊ दे, काहीही फरक पडणार नाही, पण ही चळवळ अशीच पुढे गेली पाहिजे आणि जोपर्यंत ह्या चळवळीचा निकाल विजयाने होत नाही, आपली महादेवी हत्ती नांदणी मठात परत येत नाही, तोपर्यंत हा लढा थांबला नाही पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.